प्रदोष व्रताच्या कथा सिरीजमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवरील या विशेष धार्मिक मालिकेतील आजचा हा पुढील भाग आहे. मागील भागामध्ये आपण एकापेक्षा एक अद्भुत भक्तीने उथंबलेल्या व्रतकथा ऐकल्या आहेत आणि आज आपण अनुभवणार आहोत शुक्र प्रदोष व्रताची व्रतकथा, जिथे भक्ती, परीक्षा आणि देवदर्शनाची अनुभूती एकत्र येते. परंतु कोणत्याही कहाणीच्या आधी गणेशाची कहाणी ऐकायची असते. पाहूया आधी आपण गणपतीची रम्य कहाणी. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणी चौथी घ्यावा, भाद्रपद चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण संपूर्ण. शुक्र प्रदोष व्रतकथा. सूतजी म्हणाले, श्रोते हो, शुक्र प्रदोष व्रताचा विधी सोमप्रदोष व्रतासारखाच आहे. यामध्ये खिरीसारख्या पांढऱ्या पदार्थाचे सेवन करणे याला विशेष महत्त्व आहे. या व्रताचरणाने स्त्री सौख्य लाभते, सौभाग्यवृद्धी होते. आता या व्रताची व्रतकथा तुम्हाला सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. प्राचीन काळची गोष्ट आहे. एका नगरात 3 घनिष्ठ मित्र राहत असत. त्यांच्यापैकी एक राजपुत्र होता, एक ब्राह्मणपुत्र होता, तर तिसरा धनिकाचा पुत्र होता. राजपुत्र व ब्राह्मणपुत्र यांचे विवाह झाले होते व ते आपापल्या स्त्रियांसह संसार करीत होते. धनिक पुत्राचा विवाह झालेला होता, पण त्याची पत्नी सासरी नांदावयास आलेली नव्हती. एके दिवशी ते तिन्ही मित्र गप्पागोष्टी करीत होते. गप्पांमध्ये स्त्रियांचा विषय निघाला. तेव्हा स्त्रियांची प्रशंसा करताना ब्राह्मणपुत्र म्हणाला, पुरुषाला स्त्रीशिवाय शोभा नाही. पत्नी ही गृहलक्ष्मी असते. तिच्याशिवाय जीवन म्हणजे रिकामा व्यवहार. स्त्रीशिवाय घर म्हणजे भूतांचे आश्रयस्थान. हे ऐकून धनिकाचा पुत्र त्वरेने आपल्या घरी गेला. त्याने आपल्या मातापित्याकडे पत्नीला आणण्याचा निश्चय बोलून दाखवला. त्यांनी त्याला समजविण्याचा खूप प्रयत्न केला. ते उभयता म्हणाले, बाळा, तुझी पत्नी येथे आली पाहिजे हे आम्हालाही मान्य आहे, पण सध्या शुक्रदेवता अस्तंगत आहे. या दिवसामध्ये विवाहित स्त्रियांना त्यांच्या माहेरहून सासरी नांदावयास आणणे शुभकारक नसते. पण धनिक पुत्राने त्यांचे म्हणणे ऐकले नाही. तो हट्टाने आपल्या सासरी गेला. त्याने सासू सासऱ्यांना आपले मनोगत सांगितले. त्यांनीही त्याला समजविण्याचा, त्याला त्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकेना. शेवटी त्यांचाही नाईलाज झाला. त्यांनी जावयाचा यथोचित आदर सत्कार केला आणि आपल्या कन्येला सासरी नांदावयास पाठवले.
सासरच्यांचा निरोप घेऊन तो धनिक पुत्र पत्नीसह आपल्या गावी आला. बैलगाडीतून प्रवास सुरू झाला. नगर वेशीच्या बाहेर येताच गाडीचे एक चाक निखळले. त्यामुळे एका बैलाचा पाय मोडला. पत्नीही खाली पडली. तिला अनेक जखमा झाल्या. त्याने चाक जोडले. बैलावर, पत्नीवर प्रथमोपचार करून तो पुढे तसाच निघाला. काही अंतरावर चोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी धनिक पुत्राला व त्याच्या पत्नीला मारहाण केली. त्यांच्याकडील धनधान्य, वस्त्रालंकार लुटून पसार झाले. ते दोघे रडत रखडत कसेबसे आपल्या घरी पोहोचले. अंगणापाशी येताच धनिक पुत्राला सर्पाने दंश केला. त्यामुळे तो जीवाच्या आकांताने ओरडला. त्याचा आवाज ऐकून घरातील सर्व माणसे धावत बाहेर आली. त्याच्या पित्याने तत्काळ वैद्यांना बोलावून घेतले. त्यांनी उपचार सुरू केले व हा पुत्र 3 दिवसांनी मरण पावेल असे स्पष्ट सांगितले. त्या वृत्ताने त्या कुटुंबावर कुऱ्हाडच कोसळली. त्याच्या मृत्यूच्या धास्तीने त्याचे माता पिता भयभीत झाले. पत्नी रडू लागली. हे वर्तमान समजताच धनिक पुत्राचा मित्र असलेला ब्राह्मण त्वरेने तेथे आला. तो महाविद्वान होता. तो धनिकाला म्हणाला, तुमचा पुत्र महामूर्ख आहे. शुक्रास्त असताना तो पत्नीला सासरी घेऊन आला, म्हणूनच त्याला संकटांना सामोरे जावे लागेल. आता त्याला पत्नीसमवेत तिच्या घरी पाठवा. त्याला वाचवण्याचा हाच एकमेव उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही दोघांनी शुक्र प्रदोष व्रत करा. त्यायोगे तुम्हा सर्वांचे कल्याण होईल. धनिकाला त्याचे म्हणणे पटले. त्याने शुक्र प्रदोष व्रत करण्याचा संकल्प केला आणि आपल्या पुत्राला व पुत्रवधूला माघारी पाठवले. तिच्या माहेरी जाताच त्याच्या प्रकृतीला आराम पडू लागला. तो लवकरच पूर्ण बरा झाला. संकल्पाला अनुसरून धनिकाने व त्याच्या पत्नीने शुक्र प्रदोष व्रत केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्यांच्यावरील संकटाचे निरसन होऊन ते कुटुंब सुखी झाले. मित्रांनो, शिवभक्तीने उथंबलेली ही मंगलमय शुक्रप्रदोष व्रतकथा तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर अशाच कथा ऐकायच्या असतील आणि उपाय तोडगे यांची माहिती करून घ्यायची असेल तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून ते आपल्या कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्रतकथेसह, उपाय तोडगे यांच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, शुभम भवतु, धन्यवाद.